प्रणित दादाची इथं बहीण आहे कामिनी कोली म्हणून, तर त्यांनी आपल्याला दोन हलवे दिलेत मोठे. हे बघा किती मोठे आहेत, बाप रे. बघा सुरमईची कटिंग चालू आहे बघा इथं. हे बघा कशी कटिंग केलेलं आहे. तर हा इथं बघताय मार्केट करंजा जेठी. तर नमस्कार मंडळी, मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गेल्या श गेल्या रविवारी तुम्ही बघितलात, आपण गेलो होतो ससून धक्क्यावर मच्छी मार्केटमध्ये आणि त्या व्हिडिओला सर्वांनी चांगला सपोर्ट केला, सर्वांनी खूप प्रेम दिला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आजसुद्धा संडेच आहे, आज आपण जात आहोत करंजा जेटीवर. तर आत्ता फर्स्ट टाईम जातोय आहे करंजा जेटीवर, कारण तिथे मच्छी मार्केट चालू झालं आहे. जसं की आपलं ससून डॉकचं मच्छी मार्केट आहे, होलसेल मार्केट, तसंच तिथेच सेम मच्छी मार्केट चालू झालं आहे. आणि आता मागे दोन तीन दिवस मी ते सतत व्हिडिओ बघतोय करंजेचे जेटीवरचे, की असं मा मार्केट मोठा मार्केट आहे, तिथं चांगलं चांगलं जे ससून डॉकला मच्छी मिळते ताजी ताजी जिवंत, तीच तिथं मिळते आपल्याला. तर आज प्लॅन केला, संडे होता, सुट्टी होती, तर चला बोला आज जाऊया. मग प्रियंका आणि मी आता निघालो तिकडे जायला. तर तिथं जाऊन बघूया करंजे करंजा जेटीवर जाऊन मच्छी मार्केट कसं आहे, आपल्याला काय काय तिथं बघायला मिळतं आहे, काय काय रेट आहेत तिथं. तर रेट रेट रिजनेबल असतील मी सांगू नाही शकत नक्की, का जे काय असतील ते व्यवस्थितच असतील, कारण तिथे आपल्याला डायरेक्ट बोटीवरून मच्छी मिळणार आहे. जसे की ससून डॉकला मिळते, डायरेक्ट बोटीवरून आणून आपल्याला धक्क्यावर आपण ती विकत घेऊ शकतो, ताजी आणि जिवंत आणि फ्रेश. तर ट्रेनलाच मेगा ब्लॉक असल्यामुळे आम्ही जाणार आहोत बाईकवर, आणि बाईकवर आपल्याला दाखवतोय किलोमीटर, तुम्हाला दाखवतो मी जी पी एस मॅपवर, तीस किलोमीटर आहे आणि सत्तावन्न मिनटं दाखवत आहे. तर चला निघूया. आणि हो, अजून एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे आपण आपल्या चॅनलचं नाव चेंज केलं आहे. मी दोन तीन दिवस अगोदर पोस्ट पण टाकली होती, आणि पहिल्या दिवशी जेव्हा मी नाव चेंज केलं तेव्हा दोन तीन दिवस चॅनलचं नाव सर्च यूट्यूबवर सर्चमध्ये येत नव्हता, म्हणजे सर्च करूनसुद्धा तो नाव आपल्या चॅनलचा येत नव्हता. तर तो कालपासून आता आला आहे, यूट्यूबवर सर्च होतो आहे. तर इथं बघताय kokan cha koli असं आपल्या चॅनलचं आजपासून नाव असणार आहे. तर सर्च करा, व्हिडिओ बघा, आवडले तर सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या. तर चला आता भरपूर बोललो, आता लवकरात लवकर निघूया. करंजीची जेटी आपली वाट बघताय. चला भेटू आता डायरेक्ट मार्केटमध्ये.
तर ही आहे करंजा जेठी. आता आपण करंजा जेटीवर आलो आहे. हे सर्व बोटी आहेत, हा बंदर आहे. अजून त्या साईडला भरपूर काय काम चालू आहेत बंदराचे. आणि इथं बघताय हा मोठा मार्केट आहे पूर्ण. तर चला आज बघूया आता काय मिळतं आपल्याला बघायला.
समोर शंभर शंभरला आहेत.
कितीला? शंभरला.
मोठा आहे.
तर इथंच पहिलंच बघायला मिळतात आपल्याला पाकट. हे बघा पाकट,
पन्नास पन्नासला आहेत.
हे बघा हे पन्नास पन्नासला आहेत, शंभर शंभरला आहेत.
पण पन्नास लागे. यो वेगळा पीस आहे. देव तुम्हाला.
हे बघा
देव.
काय कितीला दिला ती?
तीनशे.
तीनशे. चला पुढे पुढे जाऊया आता. हे बघा इथं कोलंबी आहे, त्याच्यानंतर इथं हलवा कटिंग करतात ताई. हा इथं बग्गा आहे मोठा. आणि सर्गे बघा, पापलेट बघा पापलेट. तर चला इथं बघताय खूप आहे, माकुल आहेत, कोलंबी,
पाहिजे.
बांगडी आहे. काय कसं दिलं कोलंबीचा वाटा? शंभर रुपये, दोनशे रुपये. हे तो अगोदर बघून घेतोय सर्व आणि मग येतो. हो. आणि हे सुरमई
सुरमई हजार.
हजार रुपये एक. अच्छा अच्छा. त्या दिवशी प्रणित दादा आले होते ना, तर मग आता बोललो त्यांची व्हिडिओ बघून मग आम्ही पण इकडे आलो, बोललो चला व्हिडिओ बनवूया.
म्हणून आलो आहे. भावना जाताना बघू घेतला होता घेऊ.
सकाळी किती वाजता चालू होतं मार्केट? किती वाजता तरी पण चालू होतं? सहा वाजता, सहा पाच वाजता ना. हे बघा इकडे कटिंग चालू आहे.
तिकडे ते
हे बघा सुरमईची कटिंग चालू आहे बघा इथं.
खाली कठीण हे आता हलवा कापतील.
हे बघा कशी कटिंग केलेली आहे. इथं हलवा कटिंग बघताय बघा.
माव बरोबर आहे सांग काय तुम्हाला मावरात नाही.
का ताई कसं दिलं पिसा?
एक एका जोडी होईल. नाही व्हिडिओ काढताय.
कशी आहे जोडी?
कशी आहे?
पाचशे रुपये जोडी. आणि सुरमईची
सुरमई चारशे रुपये.
चारशे रुपये एक, चारशे रुपये. हे बघा वाम बघा, वाम बघा वाम. हे बघा छोटी बारकीवाली जितारी बघा, एकदम ताजे कडक. हे बघा जितारी, जितारो जितारो.
छान जा छान.
मुंगूस मासा बघा, मोठा हलवा आहे. हा कसा हलवा आहे? एक पीस सहाशे रुपये किलो. शिंगाली बघा, तर मोठी बघा, टोल बघताय, भजंग भजंग बोलतो आपण याला. ते काय
नारब नारब
नारबा, नारबा बघ, नारबा बघा किती मोठा आहे बघा. ते सुरमई बघताय, ते डांगोल. ताई करली किती दिला? शंभरला. हे बघा ताई मस्त शंभरला करली जात आहेत, मोठी आहे. तर सुरमई आहे. आपले उरण करंजेकर त्यांचं चॅनल आहे, जे आपले प्रणित कोहली असे आपले फेमस आहेत युट्यूबर दादा, प्रणित दादा, तर त्यांची बहीण आहे, काकांची मुलगी. हे बघा ते पण इथे मच्छी विकतायत. हा कामिनी कोहली, हा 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 प्रणित दादाची बहीण बघतायत, कामिनी कोहली.
कामिनी कोली.
हे बघा मच्छी विकतात.
हलवा मासा आहे, हलवा मासा रुपये किलो.
कितीला विक कितीला पीस आहे तो? सहाशे रुपये किलो ताई विकताय मस्त. आणि इथं बघताय सुरमई आहे मोठी. हा बघा
हलवा
एक नंबर. माझी माझी घे ना थोडी इथून, इक हा इकडनंच घे.
तुला सहाशे आणि चारशे रुपये किलो, मी सांगलच नाही तुला काय.
हे बघा प्रणित दादाची इथं बहीण आहे कामिनी कोहली म्हणून, तर त्यांनी आपल्याला दोन हलवे दिलेत मोठे. ठीक आहे ना, thank you ताई.
पन्नास रुपये बघू बरोबर. हा मोठे मोठे दादा कोण नाही देवाचा आवरी सस्ती तुला.
चला ताई, ताई येतो तिकडनं येतो बघून. इथं बघताय नारवा नारबा मासा कटिंग चालू आहे बघा. नारबा मासाचा डोका बघा किती मोठा आहे, डोका मोठा बघितला नारबा मासा. हे बघा दादा, काय नाव तुमचं? ओ दादा, इथं बघता हलवा माशाची कटिंग चालू आहे. नारबा मासा सुरमय. हे बघा प्रियंकाने बघा किती मोठा हलवा घेतलेला आहे हातात. हे बघा दोन किती मोठे आहेत बघा. ठेव सावकाश, किती मोठे आहेत ते बघ. ताई कसा पीस तो?
सातशे रुपये किलो. हे बघा ताई, तुम्ही इथं घेताय तर ताई इथं तुम्हाला व्यवस्थित कटिंग वगैरे आपल्या कोली पद्धतीत कटिंग वगैरे करून एकदम साफ करून तुम्हाला मच्छी देणे देईल इथं. आणि इथं बघा, ही बघा, ही बघा, ही आपल्या कोलीनबाईची अशी कटिंग असते आपल्या कोली लोकांची, एकदम साफ. हे बघा, हे बघा काकांनी बघा मोठे मोठे कोलब्या घेतल्या आहेत. काका काय तुमचं नाव? जयवंत पाटील. जयवंत पाटील. या काकांनी कोलंबी घेतलेलं आहे आणि इकडे बघता हलवा घेतलेला आहे. हे बघा केवढी मोठी कटर आहे बघा, बापरे,
माझं कपी तोराचे घेतलं पहिलं तर पन्नास मागचे शंभर का आणि त्याचे
ते हालत पण नाही ती,
चिकडली ती फरकेला हाले
किती मोठे बघा कटर. इथे एक कोलंबी बघा, बांगडी, हलवा.
सर्व घे देत.
काकी काय नाव तुमचं? रजनी. बघा रजनी काकी बघा सुरमई विकतात आणि इथं बांगड्या आहेत.
आम्ही पण पोलीस आहोत.
आम्ही पण कोली आहो. आप हे बघा किती मोठी तवर आहे बघा. प्रियंका दे भेटते ते उचलते. बघा मोठे मोठे सुरमई आहेत. ताई कशी दिला ती? सातशे रुपये किलो. हे बघा बोटी बघा किती बोट आहेत बघा, आणि मोठे मोठे बोट आहेत सर्व. आपल्या सासवण मच्छी मार्केट सारखे मोठे मोठे बोटे आहेत. आणि इथं आपल्याला बोंबील बघायला मिळतात मोठे. ए ताई कसं वाटो दिला हो? दोनशे रुपये वाटो. हे बघा किती बोंबील, पूर्ण गमेला वगैरे भरलाय ताईने. इथं बघा आपल्याला बघायला मिळते बग्गी, बारीक बघा, बारीक बघ, हे बघा, बापरे. हे बघा चांद मासो ना, बघा किती मोठा चांद मासा. कितीला पीस दिलात?
सहाशे ला एक.
सहाशेला एक पीस. आणि बघा इथं टायनी बघताय,
काय नाही कसं आहे वाटत
पन्नास रुपये वाटा, पन्नास रुपये वाटा आहे बघा. आणि कुपा ताई
शंभर रुपये.
तुमचं नाही?
चला आपला नाही हलवा घे दोनशे रुपये.
अच्छा असेल शंभर रुपये. हे बघा दोनशे रुपये ताई हलवा विकतायत. काय ताई, काय तुमचं नाव?
कामिनी कोली. प्रणित कोली कोण तुमचे? प्रणित कोली कोण तुमचे? गावातला आहे. गावातला माहिती आहे, पण तुमचे कोण लागतात नाही?
नाही, मित्र
अच्छा अच्छा, नाही त्यांची ता तिथं ताई भेटली, त्यांची बहीण भेटली प्रणिताची.
मित्र खात्यान या मच्छीला
हो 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 हो. हे बघा इथं माकलं विकतायत. ते कसा दिला वाटा हो माकलं? दोनशे रुपये. बघा मोठी सुरमई बघा. हे बघा
अडीच किलो,
किती रुपये किलो?
अडीच किलो सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो. अडीच किलो. हो अडीच किलो होईल, अडीच तीन किलो होईल.
नाही तिघांचा सांग तसा नाही. हे खवऱ्याचा
हे बघा इथं पाटणवर लागले आहेत कटाटी बांगडे आहेत. इथं डांगोले दिसत आहेत सातशे वाले. बघा
बसायला पेटी मग
दा सुरमई बघा किती मोठे आहे. चप्पल मासा पिशवीमध्ये. तिकडे कुचा दिसतोय आपल्याला. हम्म. इथं माकला बघताय, माकला माकला बघा किती आहेत. बापरे, अरे बा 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 बघा किती आहेत. सगळी नेटची मच्छी आहे, नेटचा म्हावरा आहे सगळा. हे बघा, हे बघा सगळा नेटचा म्हावरा. किती मोठे मोठे आहेत बघा नेटचे. कसा किलो हलव्याचा? हलव्याचा कसं किलो आहे?
सातशे सातशे हे चारशेला पाटी.
हे बघा चारशेला पाटी. करली सातशे रुपये किलो आणि हा सातशे रुपये किलो. ही लाल टायनी बघताय सातशे रुपये. आणि ती ही जाडीवाली
झाडवाली पंचवीसशे
पंचवीसशे आणि ही सातशे ना, आठशे टाय.
आठशे.
तर हे बघा आताच डोलकर आलेले आहेत आणि ताजे ताजे जिवंत कोलंबे आहे आणि इथे शॉर्टिंग चालू आहे. हे सर्व कोलंबे आता निवडतायत, जारी बारीक वेगळी वेगळी करतायत आणि मग तशा रेटने ते विक विकणार बाहेर काढून. हे बघा इथं बघताय कोलिम आहे, कोलिम.
येते का असं झालेलं असेल तर त्याचं
करंजा जेठी बघा किती मोठा बंदर आहे, बापरे.
हे बघा खाली बांगडे करतायत, सर्व बांगडेच आहेत.
चांगला आणि ताजा एकदम बोटीतला फ्रेश.
हे बघा
पाचशे रुपये पाठी बोलतोय.
पाचशे रुपये.
पाचशे रुपये पाटी, पाचशे रुपये पाटी बांगडे आहे, बांगडी.
ताजे ते काय आपण मार्केटचा नाही कुठला मा- हे नाही आता ते या समुद्रांशी लगेच आणलेला.
दादा डोलीचे आहे काय? मग फिशिंगचे आहे? हा तीच डोल. हां हे बघा डोलीची बांगडी बघा, सगळी तीच आहे बोटीमध्ये.
चारशे तो आता बोलू नाही, तीनशेला नाही जमत.
बा किती मोठी माकुल आहे बघा, कटर बोलतो याला, कटर.
माकुलाचा काय पंधराशे. ठीक आहे.
किती मोठे बघा.
चल आपण मायले.
हे कसे दिलात? खेकडी दांडीची किरवी बघा,
पंधराशे. याचा हजार रुपये.
हजार रुपये.
चायनीला चिखल बघ किती आहे.
टायनी टायनी कितीला वाटा लावला हा? शंभरला वाटा बघा किती आहे, शंभरचा वाटा बघा,
घेत नाही तर जातील नाही.
शंभरला वाटा.
आम्हाला होलसेल मध्ये द्यावा.
नेटवाल्यांचा मावरा बघा. आता ही पाटी कितीला माहिती नाही, पण तिथे मी वाटा विचारला, चार का पाच पीस होते, चारशे रुपये सांगितले.
चल चिंबर काय आज घेऊन फायदा काय? हे देखो काय.
काय कितीला पीस तो? एक दोन हजारला, पाचशेला एक. किती मोठे आहेत बापरे, जबरदस्त. चला तर आता निघतो आम्ही इथून. आणि आम्ही इथं बरोबर सव्वा चार वाजता आलोय आणि आता वाजले तर पावणे सहा. तर व्हिडिओ वगैरे थोडक्यात आपण बनवली आहे, तुम्ही बघितलातच. तर सकाळी इथं पाच ते सहा वा पाच ते सहा वाजेपर्यंत मार्केट असतो, पाच ते सात वाजेपर्यंत. त्याच्यानंतर दिवसभर तुम्हाला नॉर्मली चालूच असणार आहे, म्हणजे जे तुम्हाला काय बाहेर पाहिजे असेल ते भेटणारच आहे चोवीस बारा तास. पण जे मेन मार्केटमध्ये तुम्हाला कमीत कमी प्राईजमध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही सकाळी पहाटे पाच वाजता इथं पोचायला पाहिजेत आणि संध्याकाळी चार ते सहा वाजेपर्यंत असा काहीतरी टायमिंग आहे त्यांच्या मार्केटचा करंजा जेटीवर. तर चला आता आपण थोडक्यात व्हिडिओ बनव ब्लॉग बनवला आहे. तर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर थांबवतो आता इथंच ब्लॉग. तर तर हे बघा प्रियंकाला आलाय कंटाळा, गप जाऊन गाडीवर बसली आहे आणि आता आपण पण निघतोय. इथंच आता व्हिडिओ आपण थांबवूया, कारण भरपूर वेळ झाला येऊन, चार सव्वा चार वाजता आलो आम्ही आणि पब्लिक कमी होता मगाशी इथं आणि आत्ता पूर्ण त्या टोकापर्यंत पब्लिक आहे तिकडे. तो बघा मगाशी आता मगाशी आम्ही जेव्हा आलो सव्वा चार वाजता तेव्हा पब्लिक कमी होता.
आणि आता निघतोय. थोडक्यात तुम्हाला जे काय दाखवायचं होतं म्हणजे मच्छीचे रेट बोला, पाटी कशी मिळते तुम्ही, त्याच्यानंतर जे बाहेर बायका बसल्यात आपले जे कोली लोक, कोले कोलीनबाई आपली जरी जशी बाहेर बसली विकायला मावरा तर ती कस ती कशी विकते आहे, तर हे सर्व थोडक्यात दाखव दाखवणार होतो तुम्हाला. इथं बघा एकाने पाग मारलाय, तर बघूया त्याला काय येतंय. उचलतोय उचलतोय, हे बघा काहीतरी आलंय बारीक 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 मावरा आलाय काहीतरी. हे बघा किती पब्लिक. तर चला आता हा ब्लॉग इथंच थांबवतोय आपण. भरपूर वेळ झालाय, सव्वा बारा वाजता सव्वा चार वाजता आलो होतो, सॉरी सव्वा चार वाजता आलो होतो. आणि आता वाजलेत सहा वाजलेत आहेत, सहा वाजायलेत, पावणे सहा सहा झालेत आहेत. तर आता निघतोय आम्ही. आणि जे पण थोडक्यात तुम्हाला दाखवायचं होतं ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे चांगल्या प्रकारे. आणि मच्छी तुम्ही प्रियंका पकड, स्वप्नालीच आहे. तर मच्छी रिजनेबल रेट बोलून म्हणजे कमीत कमी रेट नाही बोलू शकत, पण तुम्ही ज्या पण रेटमध्ये मिळते ते एकदम बेस्ट मिळते आहे. कारण इथे तुम्हाला डायरेक्ट जे आपले कोली लोक आहेत त्यांच्या बोटीतून डायरेक्ट तुम्हाला ताजा आणि जिवंत मत म्हावरा मिळते खायला. तर तुम्ही ते रेट बघू नका, म्हावरा बघा. कारण इतर तुम्ही ठिकाणी गेलात म्हणजे जे भैया लोक वगैरे घेऊन जातात, दारू वगैरे फिरतात किंवा मार्केटमध्ये बायका वगैरे घेऊन बसतात, त्यांची पण मच्छी चांगलीच असते, मी नाही बोलत नाही, पण तुम्हाला एकदम फ्रेश पाहिजे, जिवंत पाहिजेत तर अशा धक्क्यावर या. म्हणजे सासनडॉक सा सासनडॉक आहे, त्याच्यानंतर भाऊचा धक्का आहे, त्याच्यानंतर आता ह्या पंधरा ऑगस्टच्या अगोदर इथे करंजा जेटीवर मोठा मार्केट भरला जातो, जसा की सासनडॉकचा. तर अशा प्रकारे ह्या साईडला बघताय मोठा मार्केट भरलेला आहे. मगाशी पब्लिक कमी होता, आता पब्लिक बघताय जबरदस्त पब्लिक आलाय, भरपूर पब्लिक आलाय. आणि हा करंजाचा करंजा एरिया आहे, गाव आहे करंजा जेठी, ही आहे करंजा जेठी. आणि असे भरपूर यांचे कामं चालू आहेत. अजून मोठी तुम्हाला नंतर काही दिवसांनी अजून तुम्हाला मोठा मार्केट तुम्हाला बघायला मिळेल. त्या साईडला पण तुम्ही बघताय मोठा मार्केट, मोठे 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 शेड टाकलेले आहेत. आणि ह्या साईडला एक मोठी शेड, म्हणजे हे शेड आता पूर्ण झाले की सर्व पब्लिक आतमध्ये बसणार. आता हे सध्या शेडचं काम चालू आहे म्हणून हे सर्व बाहेर बसलेत आहेत. तर चला हा व्हिडिओ आता इथंच थांबवतो आणि भेटूया लवकरात लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया लवकरच एखाद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.